आता जी निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटते की कोणता नेता आपल्याला न्याय मिळवून देईल आणि का?
आतापर्यंत आमदारांनी आम्हाला
माहीत करायचं
सरांची
नाव घ्या.
पवार साहेबांच्या माध्यमातून.
न्यायच दिले. पाच वर पवार साहेबांच्या माध्यमातून, चंद्र संजय जगतापांच्या माध्यमातून आम्हाला आतापर्यंत त्यांनी न्यायच देत आले. तर आजही न्याय, उद्याही.
सत्तेवर असताना सुद्धा आणि सत्तेवर नसताना सुद्धा.
आणि कुठलंही कुठलाही इथं अनुचित प्रकार, गुन्हेगारी काही काहीही पाच वर्ष झालेलं नाही. तंटा पोलीस स्टेशन कुणालाही अजून माहिती नाही इथलं. आणि इथून पुढचे पाच वर्षसुद्धा त्यांचेच आहेत. कुणी काही जरी बोलले तरी संजय सर निवडून येणार, शंभर टक्के येणार.
संजय सरच असतील.
आणि हा माणूस पाच वर्ष, आता पा पाच वर्ष झाली, त्याच्यात अडीच वर्ष कोरोनात गेली. त्या कोरोनातसुद्धा उद्धव साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी एवढा निधी आणला, एवढा निधी आणला. आणि गव्हर्नमेंट चेंज झाल्याच्या नंतर यांनी तो मलेरिया यांनी लाटला.
कोविड सेंटर
एकही रुपया आमच्या निधीपर्यंत, आता आमची पाईपलाईन होती पंचवीस लाख रुपयाची, त्याचा निधी नाही.
म्हणजे वस्तुस्थिती काय आहे, फक्त आता ह्यांच्या कसं नगरविकास खातं होतं किंवा हे देशाच्या महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या कालावधीमध्ये ह्यांनी सांगायचं मी मी बीज रुजवले, हे बीज रुजवले की मी असं करा हे सांगितले,
हम्म.
माझ्या माध्यमातून झाले.
हे म्हणजे फक्त लोकांना आहे ना, लोकांना बोलथापा आणि ह्याला बळी पाडायचं काम चालू केलेलं आहे यांनी.
आता त्यांचे स्टिकर सुद्धा एवढं लक्षात घ्या.
आणि आत्ताच्या आत्ताच्या कंडिशनला लोकांना काय दहशत दाखवतात. ह्यांच्याकडे बघा ना, सर्व गुन्हेगार वृत्तीचे लोक आहेत ना ह्यांच्या पाठीशी येतात. कुणाची पोलीस स्टेशनला गेलं कंप्लेंट करायला झाली की त्या दो दहा मिनिटात सुटून का घरी येतो.
आता स्वतःची माझी परिस्थिती सांगतो, तुमचा नेता खरा आहे ना तर त्याचे ते बॅनर फोटो रात्रीचे आमच्या दरवाजावरती चिटकून जातात. तुम्ही खरे आहात ना, मग दिवसा या, दिवसा लावा, समोर बोला.
समोर या.
तुम्ही जर कामं केलेली आहेत ना देशात किंवा इतर राज्यात कामं केलेली आहेत ना, तुम्ही समोर या ना, तुम्ही विकास काय केला तर विकासाच्या मुद्द्यावरती बोला तुम्ही.
या यांचा विकास आहे. साड्या दोन पस्तीस पस्तीस रुपये किलोने सुरतला साड्या मिळतात, त्या साड्यावर नाव टाकायचं आणि त्या रात्रीच्या वाटपायच्या.
साडे नाव टाकायचं आणि आपल्या माहिती इकडे.